संजीवनी विद्यामंदिर चंदूर येथे मिशन झिरो ड्रग्ज कार्यशाळा संपन्न. संजीवनी विद्यामंदिर चंदूर येथे इचलकरंजी शिक्षणशास्त्र महाविद्यालय बी एड छात्र, अध्यापक व निर्भया पथक इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने अल्पवयीन मुलामुलींच्यावरील अत्याचार व अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम विषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. समाजामध्ये वाढत चाललेले अल्पवयीन मुलामुलींच्यावरील अत्याचार तसेच युवकामध्ये वाढणारी अंमली पदार्थ पदार्थांची सवय या गंभीर समस्याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निर्भया पथकाच्या वेदिका पाटील, महादेवी पुजारी तसेच सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत अल्पवयीन मुलामुलींच्यावरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे त्यांच्यापासून बचावाचे मार्ग तसेच मुलांनी स्वतःची सुरक्षितता कशी जपावी याबाबत सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर अंमली पदार्थ सेवनाचे मानसिक, शारीरिक व सामाजिक दुष्परिणाम विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. प्रश्नोत्तराच्या माध्यमातून त्यांच्या शंकाचे निरसन करण्यात आले. यावेळी आपल्या आजूबाजूला काही अनुचित प्रकार घडत घडत असल्यास, त्याचबरोबर आपणास कोणी त्रास देत असल्यास पोलीस हेल्पलाईन नंबर एक एक दोन डायल करावा, त्वरित पोलीस आपल्या मदतीला येतील असे सांगण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सजगता निर्माण होऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्यास मदत होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. यावेळी पंचायत समिती सभापती माननीय महेश पाटील, प्रशालेचे मुख्याध्यापक दिलीप राऊत सर, निर्भयाचे धर्मराज कुंभोजे, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन महिला दक्षता कमिटी सदस्य पूनम जाधव मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक सुजाता मिरजकर मॅडम यांनी केले, तर लता पाटील मॅडम यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.